नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक, व्हिडिओग्राफर नितेश काळे आपल्यासोबत आहेत. पश्चिम आशिया किंवा ज्याला मध्यपूर्व असंही म्हटलं जातं, तिथे इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये घनघोर युद्ध गेल्या सात ऑक्टोबरपासून चालू आहे आणि त्या युद्धात आजपर्यंत जवळजवळ चाळीस एक हजार तरी पॅलेस्टिनी लोकं ठार झाली आहेत. इस्रायलची सात ऑक्टोबरला जो इस्रायलवरती अत्यंत भीषण आणि क्रूर हल्ला झाला होता, त्याच्यामध्ये इस्रायलचे बरेच लोक मेले होते. त्यातले दोनशे तीस लोक त्यांनी ओलीस पकडून नेले होते. त्यातले अनेक अजून ओलीसच आहेत, त्यातले काही सुटले, काही मारले, असा सगळा प्रकार चाललेला आहे. आणि त्या ओलिसांच्या सुटकेकरता आणि युद्ध थांबवण्याकरता वाटाघाटी चालू आहेत. इस्रायली सैन्याचे लोक त्या वाटाघाटीत आहेत, इस्रायली राजकारणी लोक त्यात आहेत. आणि तसंच हमास ही जी संस्था आहे, हरकत उल मुस्लिम ही जी संस्था आहे, ह मुस्लिम चळवळ त्याचं नाव आहे, इस्लामी चळवळ ज्या संस्थेचं नाव आहे, त्या हमास संस्थेचे प्रतिनिधी आणि इस्रायलचे प्रतिनिधी हे इजिप्त आणि कतारच्या मीडिएटर्स बरोबर याच्याकरता वार्ता त्यांच्या चालू आहेत. परंतु त्यातनं अजून काही फारसं सोल्युशन निघालेलं नाही. आणि असं होत असताना या आठवड्यामध्ये दोन भीषण घट घटना घडल्या. पहिले म्हणजे गेल्या सोमवारी, गेल्या शनिवारी लेबनॉनमध्ये गोलान हाईट्स म्हणून जो भाग आहे, लेबनॉन आणि सिरियाच्या दक्षिणेला आणि इस्रायलच्या सीमेवरती, ज्या गोलान हाईट्सचा ताबा सध्या इस्रायलकडे अनेक वर्षापासून, सदुसष्ट सालापासून तो इस्रायलच्याच ताब्यात आहे. आणि तिथे ड्रूज नावाचे एक जमातीचे लोक वस्ती करून राहतात. तर ती ड्रूज मुलं फुटबॉल खेळत होती आणि शनिवारी त्यांच्यावरती हिजबुल्ला हिजबुल्ला ही दहशतवादी संघटना जी आहे ती लेबनॉनमध्ये काम करते आणि त्या संघटनेला इस्रायलच्या विरुद्ध काम करण्याकरता इराणचा पाठिंबा आहे. शस्त्रास्त्र त्यांना इराण पुरवतं. त्यांचा नसरल्ला नावाचा त्यांचा जो प्रमुख आहे तो कायम इस्रायल विरुद्ध गरळ ओकत असतोच. तर त्या हिजबुल्लाच्या लोकांनी एक मिसाईल स्ट्राईक गोलन हाईट्सवरती केला आणि त्याच्यात फुटबॉल खेळणारी बारा ड्रूज मुलं मरून गेली. म्हणजे हा हल्ला सरळ सरळ नागरी वस्तीवरती झालेला होता, इस्रायलच्या विरुद्धचा हल्ला होता. तर इस्रायल अशा प्रकारच्या हल्ल्याचा बदला घेईल हे जवळजवळ नक्कीच होतं. हे इतकं प्रकरण वाढलं होतं की त्या मुलांच्या फ्युनरल करता इस्रायलचे काही मंत्री गेले तर त्यांच्यावरती सुद्धा त्या ड्रूज लोकांनी आरडाओरडा केला आणि खूप दंगल माजवली की तुमच्यामुळे आमची मुलं मेली वगैरे असं सगळं. तर याचा बदला इस्रायल घेणार होतं हे नक्की होतं. आणि या हल्ल्याचा जो सूत्रधार होता त्याचं नाव होतं फुआद शुक्र. हा फुआद शुक्र हिजबुल्लाचा जो प्रमुख आहे नसरल्ला, त्याचा अगदी जवळचा हस्तक आहे आणि या माणसांनी तो सगळा हल्ला प्लॅन केला होता. त्यामुळे या फुआद शुक्रला इस्रायलच्या एअरफोर्सनी मिसाईल डागून लेबनॉनच्या दक्षिण भागामध्ये, बेरूतच्या दक्षिण भागामधल्या उपनगरात तो ज्या बंगल्यात राहत होता तो बंगला उडवून लावला.
आणि हा फुआद शुक्र त्याच्यामध्ये शनिवारी रात्री मरण पावला. म्हणजे इस्रायलच्या विरुद्ध जे जे लोक काही दहशतवादी हल्ले करतात त्या लोकांना आणि त्यांचे जे सपोर्टर्स आहेत की ज्यांच्यामुळे ते हल्ले प्लॅन होतात त्यांना संपवण्याचं धोरण इस्रायल सरकार मोसादच्या थ्रू ते राबवतं. मोसादमध्ये एक किडॉन नावाची एक संस्था आहे. किडॉन हे लोक अशा प्रकारच्या पॉलिटिकल किलिंग्स करण्यामध्ये अत्यंत वाकबगार आहेत. त्यांच्या लोकांनी बहुतेक हा हल्ला केला आणि या फुआद शुक्रला मारून टाकलं. एक लक्षात ठेवा, अमेरिकेच्या मरीन कमांडोजचे दोनशे सत्तेचाळीस लोक बेरूटमध्ये अनेक वर्षापूर्वीची घटना आहे, दहशतवादी हल्ल्यात मारले गेले होते, अमेरिकन सैनिक बरं का. त्या हल्ल्याचं प्लॅनिंग फुआद शुक्रनी केलं होतं हे अमेरिकेला माहीत होतं आणि या माणसावरती पाच लाख डॉलर्सचं इनाम होतं. परंतु याला इस्रायलनी संपवूनच टाकला, त्यामुळे ते इनाम मिळवायला कोणी आता तिथे जाणार नाही. आणि हा धक्का कमी पडावा म्हणून लगेच दुसऱ्या दिवशी शनिवारी ही घटना घडली, मंगळवारी फुआद शुक्रला मारला आणि बुधवारी पहाटे दोन वाजता पॅलेस्टाईनी हमास जी संस्था आहे त्या हमास संस्थेचा पॉलिटिकल प्रमुख, पॉलिटिकल चीफ ऑफ हमास, तो इस्रायलनी मारला. Ismail Haniyeh हे त्या माणसाचं नाव आहे. बासष्ट वर्षाचा मनुष्य आहे, बासष्ट. आणि इराणमध्ये नवीन प्रेसिडेंट पझशकियान त्यांचा शपथविधी होता. आता इराण तर या हमासच्या लोकांचे मित्रच आहेत, त्यामुळे त्या शपथविधीला हजर राहण्याकरता हा Ismail Haniyeh तिथे गेलेला होता. शपथविधीला तो हजरही होता आणि इराणमध्ये एका फ्लॅटमध्ये त्याची बर्दास्त ठेवण्यात आली होती, तेहरान, इराणच्या राजधानीमध्ये. इस्रायलला गुप्तहेरांकरवी ही पूर्ण बातमी कळली होती की हा कुठे राहतो आहे आणि इस्रायलनी मिसाईल अटॅक करून तो संबंध अपार्टमेंट कॉम्प्लेक्सच नष्ट करून टाकला आणि त्याच्याबरोबर हा इस्माईल हानिये सुद्धा मरून गेला. ही एक फार मोठी घटना हमासच्या विरुद्धात घडलेली आहे आणि याचे पडसाद आता संपूर्ण पश्चिम आशियातल्या युद्धावरती भीषण होणार आहेत हे निश्चितच. कारण झालंय काय की या माणसाचा या माणसाची हत्या, वध, खून किंवा पॉलिटिकल मर्डर किंवा पॉलिटिकल दहशतवाद्यांना वेचून मारण्याची जी इस्रायलची नीती आहे त्या नीतीचा परिणाम म्हणून या माणसाला जे मारलं ते इराणमध्ये मारलं, तेहरानमध्ये मारलं. आणि हा तेहरान सरकारचा गेस्ट होता, अर्थातच गेस्ट होता, कारण याच्याच काही दिवस आधी यांनी इराणचे जे सर्वोच्च खामेनी, अली खामेनी म्हणून सुप्रीम लीडर त्यांना म्हटलं जातं, धर्मगुरू, त्यांच्याशी मुलाखत घेतली होती. त्यांच्याबरोबर त्याचा टॉक झालेला होता आणि त्या टॉकमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की इराण पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे आणि तुम्ही सगळ्या इस्रायली ज्यूजना हाकलून द्या, त्यांना मारून टाका, आम्ही पूर्णपणे तुमच्या बाजूने आहोत वगैरे वगैरे. म्हणजे अगदी तो जो हल्ला झाला होता सात ऑक्टोबरचा इस्रायलच्या कॅम्पवरती म्हणजे इस्रायलच्या आतमध्ये येऊन गाझापट्टीतनं दहशतवादी आले आणि त्यांनी हा हल्ला केला. अश्केलॉन म्हणून जी जे नगर होतं, म्हणजे उपनगर म्हणा किंवा छोटं गाव, त्या गावाच्या बाहेरच्या बाजूला हा हल्ला झाला. त्या अश्केलॉन गावामध्येच इस्माईल हानियेचे पूर्वज राहत होते बरं का. तिथनं त्यांना पळून जायला लागलं. अठ्ठेचाळीसमध्ये जेव्हा लिबरेशन झालं, इस्रायल जेव्हा तयार झालं, तेव्हा पॅलेस्टिनी लोकं जी पळाली त्याच्यात हानियेचे पूर्वज तिथनं पळाले होते आणि ते गाझापट्टीत राहत होते. हानियेचं घर गाझापट्टीत होतं, पण तो स्वतः तिथे मात्र राहत नव्हता, तो कतारमध्ये राहत होता. कतार आपल्याला माहिती आहे मध्यपूर्वेतला एक अतिशय तेल आणि गॅसच्यामुळे श्रीमंत झालेला देश आहे. तिथे त्याची चांगली शाही बर्दास्त ठेवली जायची. हमासचे सगळे नेतृत्व आहे ते हमासच्या पॅलेस्टाईनच्या बाहेरच राहत होते, ते कतारमध्ये राहत होते. पण याच्याबद्दल असं म्हटलं जातं की हा थोडासा वाटाघाटी करू शकेल अशा प्रकारचा मनुष्य होता. पण यांनी खूप दहशतवादी कृत्य केलेली होती याच्या आधी. याच्या अगोदर इस्रायलमध्ये दोन हजार चार साली हमासचा एक नेतृत्व होतं, शेख अहमद यासीन, त्याचा हा असिस्टंट होता. त्याच्या त्यांनी यासीननी याला आश्रय दिलेला होता. म्हणजे इतकं हे की यासीनचा जेव्हा इंटरव्ह्यू घेतला, यासीन खूप आजारी होता, तेव्हा त्याच्या कानाशी फोन धरायला सुद्धा हा इस्माईल हानियेच होता. तर हा नंतर यासीनच्या मृत्यूनंतर दोन हजार सहा साली हा याला बढती मिळाली आणि दोन हजार सात साली जेव्हा हमासच्या हातामध्ये गाझापट्टीतली सत्ता आली तेव्हा हा तिथले प्राईम मिनिस्टर झाला. काही दिवस हा त्यांचा प्राईम मिनिस्टर सुद्धा होता. परंतु हमास हे दहशतवादी लोक होते आणि हे असे उपटसुंबासारखे गाझापट्टीत उपजले आणि गाझापट्टी संबंध त्यांनी कंट्रोल करायला सुरुवात केली. त्यामुळे पॅलेस्टाईन अथॉरिटी म्हणून जो इस्रायलच्या अंतर्भागामध्ये जो आहे आणि ज्याचे मुख्य महमूद अब्बास आहेत, त्यांनी याला हाकलून लावला होता, कारण हा दहशतवादी मार्ग त्यांना मान्य नव्हता वगैरे वगैरे. हमास आणि पॅलेस्टाईनी अथॉरिटी यांच्यामध्ये भांडण चालू होतं, आपल्याला माहीतच आहे. परंतु याला हाकलून लावला तरी यांनी ते पॅलेस्टिनी अथॉरिटीलाही जुगारून दिलं आणि स्वतःचं राज्य तिथे स्थापन केलं. म्हणजे हमासचा प्रमुख म्हणून हाच होता. हा आणि याह्या सिनवार नावाचा आणखीन एक दहशतवादी, ते हमासचे सध्याचे प्रमुख आहेत. याह्या सिनवार मिलिटरी प्रमुख होता, हा पॉलिटिकल प्रमुख होता आणि याचं सगळं कुटुंब मात्र गाझापट्टीतच राहत होतं. आणि परवाच्या हल्ल्यानंतर गाझापट्टीत इस्रायलने जे भीषण हल्ले चढवले त्या हल्ल्यांमध्ये ऑक्टोबर तेवीस साली जो एक म्हणजे गेल्या ऑक्टोबरमध्ये इस्रायलवर हल्ला झाल्यानंतर लगेच इस्रायलने जे प्रतिहल्ले चढवले त्याच्यात याच्या कुटुंबातली लोकं मरून पावली. एक बिल्डिंग होती जिथे हा राहायचा, एक जे घर होतं ते घरच इस्रायलने उडवलं आणि त्याच्यामध्ये याचे बरेच नातेवाईक, असं म्हणतात पंचेचाळीस नातेवाईक याचे त्याच्यामध्ये मरण पावले. त्याच्यानंतर दहा एप्रिलला याचे तीन नातू, नाही याचे चार नातू, याचे तीन मुलगे, त्या तीन मुलांची नावंसुद्धा हजम, मोहम्मद आणि अमीर अशी आहेत. ते सगळे मोटारनी चालले होते आणि एका मिसाईलनी त्यांचा वेध घेतला आणि ते सगळे मरून पावले.
त्याच्या नात्यातले अनेक माणसं मरण पावलेली आहेत, त्यामुळे हा अतिशय कडवट बनलेला होता. अर्थात कोणीही कडवट बनेल. आणि यांनी सांगितलं की हे मेले तरी परवा नाही, हमासच्या कितीतरी लोकांना, पॅलेस्टाईनच्या कितीतरी लोकांना इस्रायलने असं मारलेलं आहे, पण आम्ही आमचा लढा काही सोडणार नाही वगैरे वगैरे सगळी त्यांनी भाषण केली. पण आता त्यालाच मारून टाकलंय. या शपथविधीला एक म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे शपथविधीला हजर राहण्याकरता भारताकडनं नितीन गडकरी सुद्धा गेलेले होते आणि त्याच्यात त्यांचा फोटो सुद्धा आहे. नितीन गडकरी मागच्या रांकेत उभे आहेत आणि पहिल्या रांकेमध्ये हा Ismail Haniyeh उभा आहे. परंतु आता हे जे झालंय त्याचे परिणाम काय होतील याबद्दल विश्लेषकांचे बरीच मतं आहेत. सर्वांचं एक मत मात्र आहे की ही लढाई आता अधिक चिघळणार आहे, कारण Iran सुद्धा जर या लढाईत उतरलं, जसं त्यांनी सांगितलंय की आम्ही याचा बदला घेऊ, अशा प्रकारचा हल्ला आम्ही बदला घेतल्याशिवाय जाऊ देणार नाही, तसा जर बदला घेतला तर हे खूपच युद्ध आणखीन फोफावेल. अर्थात Iran डायरेक्ट बदला घेईल असं मला वाटत नाही, कारण गेल्या वेळेला इराणनी हा प्रकार केल्यावर इस्रायलनी इराणच्या नातान्स एअरफील्डमध्ये बॉम्बिंग केलेलं आहे आणि इस्रायलनी आता दाखवून दिलंय की तुम्ही कुठेही सुरक्षित नाही आहात. इस्रायलच्या लोकांना जर तुम्ही मारलं तर आम्ही तुम्हाला कुठेही शोधून काढून मारू. तेहरान ही खरं शत्रू राष्ट्राची राजधानी आहे, तिथे सुद्धा जाऊन इस्रायलनी त्यांना मारलं. बेरूट तर खेर इस्रायलला अगदी जवळ आहे, पण बेरूट ही पण शत्रू राष्ट्राची राजधानी आहे. बेरूटमधल्या नागरी वस्तीमध्ये हल्ला करून नेमका याच त्या फुआद शुक्रचा वेध घेतला. तर मेसेज काय आहे की इस्रायलच्या विरोधी लोक हे आता कुठेही सुरक्षित जगू शकत नाही. अजूनही इस्रायलच्या टार्गेट लिस्टवरती बरीच नावं आहेत. मोहम्मद अदीब म्हणून एक आहेत, याया सिनवर आहे, आणखीन एक दोन लोक आहेत. त्या सगळ्या लोकांचं बहुतेक इस्रायलनी आता लिस्ट बनवलेली आहे आणि ते यांच्यापैकी कोणालाही सोडणार नाही आहेत. तर ही लढाई जर थांबायची असली तर इस्रायलचे सगळे जे होस्टेज त्यांनी ठेवलेले आहेत, जे इस्रायलचे लोक ओलीस ठेवली आहेत, ती हमासने सोडून दिली पाहिजे. बदल्यामध्ये इस्रायलनेही सांगितलंय की आमच्या हमासची जी लोकं आमच्या तुरुंगात आहेत त्यांना आम्ही सुद्धा सोडून देऊ. खरं म्हणजे हा हानिये त्याला सुद्धा सत्याऐंशी साली इस्रायलने तुरुंगात टाकलं होतं त्यांनी, कारण इंतिफादा म्हणून जी इस्रायल विरुद्ध दगडफेक मोही मोहीम होती त्याच्यात त्यांनी भाग घेतला होता. त्याला तुरुंगात टाकला, नंतर त्याला हाकलून दिला देशाबाहेर, तेव्हा तो गाझापट्टीत स्थिरावला आणि पुढे हे सगळं रामायण घडलं. तर असं सगळं सध्या चाललंय. पश्चिम आशियामध्ये शांतता नांदेल असं तर दिसतच नाहीये, उलट आणि चिघळून लढाई आणखीन मोठी होईल असं वाटतंय. एक छोटासा विचार असा आहे की सध्या काश्मीरमध्ये सुद्धा बरेच दहशतवादी घुसलेले आहेत. आता तर असं सांगितलं जातंय दहशतवाद्यांचा पोशाख करून पाकिस्तानचे सैनिकच तिथे आलेले आहेत, तिथेही परिस्थिती चिघळती आहे. भारताने सुद्धा थोडंफार इस्रायलकडनं शिकून पाकिस्तानामध्ये सध्या जे लपून बसलेले हाफिज सईद टाईपचे अतिरेकी आहेत त्या सगळ्यांना उडवून लावलं तर फार बरं होईल. असं भारताच्या लोकांना करता यावं आणि त्यांना यश मिळावं ही सुदिच्छा बाळगून मी हा व्हिडिओ संपवतो. त्याच्यावरती आपली मतं ऐकायला मला आवडेल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि लक्षात ठेवा, इस्रायलनी जो मेसेज दिला आहे की आमच्यावर हल्ला करणारे जिवंत राहत नाहीत, तसाच मेसेज भारतसुद्धा देतोय की आमच्यावर हल्ला करणारे लोक कुठेही जगात गेली तरी आम्ही त्यांना जिवंत ठेवणार नाही. बघूया कसं काय होतं ते. आपल्या कमेंट्स जरूर आमच्याकडे येऊ द्या, कारण आपल्या कमेंट्स आल्या की आम्हाला त्यातनं अधिकाधिक आयडियाज मिळतात, ऊर्जा मिळतात. आणि हा व्हिडिओ आपण बघितलात त्याबद्दल आपले धन्यवाद. नमस्कार.